नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत की शेतकरी आत्महत्या आणि त्यावर सेंद्रिय शेती हे उत्तर आहे का? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया शेतकरी आत्महत्या का घडतात. तर तुम्हाला माहीत असलेल्या केसेसमध्ये किंवा जो काही तुम्हाला वर्तमानपत्रातनं किंवा शासनाकडे जो काही डेटा उपलब्ध आहे, शासनाकडे जी काही आकडेवारी उपलब्ध आहे, याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बातमी वाचताना किंवा शासनाच्या शासन दरबारी असलेल्या आकडेवारीनुसार लक्षात येईल की पहिलं कारण दिलं जातं नापिकी. नापिकी म्हणजे काय? शेतकऱ्याकडे जे शेत आहे त्याच्यातनं उत्पादन येत नाही. मग आता ही नापिकी का उद्भवली हे लक्षात घेऊया. तर आपण आपल्या आजोबांना विचारलं ते किती किलो शेण रासायनिक खतं टाकत होती, तर ते आपल्याला सांगतील की मी एकरी दहा किलो टाकत होतो किंवा एकरी वीस किलो टाकत होतो आजोबांच्या काळामध्ये, आणि त्यांना एक उत्पादन येत होतं. त्याच्यानंतर वडिलांच्या काळामध्ये जर तुम्ही बघाल ते प्रमाण तर पन्नास किलो आहे, काही ठिकाणी शंभर किलो आहे, आणि तरी उत्पादन जे आजोबांना येत होतं तेच किंवा इवन त्याच्यापेक्षाही कमी यायला लागलं. मग आता आपले जे काही बंधू जे काही शेती करतायत, आपले काही नातेवाईक शेती करतायत, त्यांना जर तुम्ही जाऊन विचारलं तर ते बघाल की ते दोनशे किलो तीनशे किलोपर्यंत एकरी रासायनिक खतं टाकतायत तरी उत्पादन येत नाही. म्हणजे काय, ह्या रासायनिक खतांमुळेच आपली शेती ही नापीक झालेली आहे आणि मग त्याला आपल्याला उत्पादन येत नाही. दुसरी बाजू अशी आहे त्याला की नापिकी म्हणजे काय, फक्त उत्पादन येत नाही असाच भाग नाही, तर उत्पादन म्हणजे ते तुम्ही जे काही पेरता ते उगवतं पण रोगाला बळी पडतं. मग रासायनिक खताच्या अतिवापरामुळे जे काही तुमचा वनस्पतीची किंवा आपल्या पिकाची वाढ होते ती अशी बाय फोर्स होते, सलाईन लावल्यासारखी होते. बाय फोर्स झाल्यामुळे काय होते की त्याच्यावर तो बॅलन्स न्यूट्रियन्स किंवा ज्याला आपण म्हणू की एक समप्रमाणात जे काही न्यूट्रियन्स जायला पाहिजे ते त्याच्यामध्ये जात नाही आणि इम्बॅलन्स झाल्यामुळे रोगाला ते पीक लवकर बळी पडतं. याला उत्तर सेंद्रिय शेती आहे का नापिकीला, तर नक्कीच आहे. एकतर तुम्ही रासायनिक खतं वापरत नाही सेंद्रिय शेतीमध्ये, तर त्यामुळे काय होतं की तुमच्या जमिनीची सुपीकता ही टिकून राहते आणि तुमचा उत्पादन खर्च कमी होतो, कारण तुम्ही रासायनिक खतांऐवजी तुमच्या शेतामध्येच तयार होणारी शेणखत, कंपोस्ट खत आणि बाजारात मिळणारी इतर काही सेंद्रिय खतं वापरतात की ज्याची किंमत तुमच्या रासायनिक खतापेक्षा खूप कमी असते.
मग आता याच्यामुळे काय होतं की नापिकीवर आपण सेंद्रिय शेतीने एक त्याच्यावरचं सोल्युशन काढू शकतो, त्याच्यावरचा आपण नापिकीवरचा उपाय करू शकतो की आपण सेंद्रिय शेतीकडे वळून. मग आता पुन्हा मला इथे लक्षात घ्या की सेंद्रिय शेती मला जे म्हणायचे ती सेंद्रिय शेती म्हणजे फक्त आम्ही रासायनिक खतं थांबवली आणि आम्ही शेणखत टाकायला लागलो तशी सेंद्रिय शेती नाही. तर ज्या सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण आहे, ज्या सेंद्रिय सेंद्रिय शेतीचं Organic certification आहे आणि ती सेंद्रिय बाजारपेठेसाठी तुम्ही सेंद्रिय उत्पादन म्हणून विकता ती सेंद्रिय शेती. फक्त आम्ही रासायनिक खतं टाकत नाही आणि फक्त आम्ही आमची खतं वापरून किंवा सेंद्रिय खतं वापरून उत्पादन घेतो ती सेंद्रिय शेती असते, नाही असं नाही, पण तिला बाजारपेठेमध्ये उभं राहता येत नाही कारण तिचं प्रमाणीकरण केलेलं नसतं. म्हणून मला ह्या चर्चेमध्ये सेंद्रिय शेती म्हणजे ती शेती की तिचं प्रमाणीकरण झालेलं आहे. आता इथे प्रमाणीकरण कसं करायचं, प्रमाणीकरण म्हणजे काय ही चर्चा करण्यासाठी ह्या चॅनलवर दुसरे व्हिडिओ आहेत. तुमच्या सेंद्रिय शेतीचं एक एकदम मोफत प्रमाणीकरण कसं करायचं तिथपर्यंत ते सगळे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नंतर बघू शकता. तर आत्ता आपल्याला जे काही शेतकरींच्या आत्महत्येचे जे काही कारणं आहेत त्यापैकी ना नापिकी हे जे पहिलं कारण आहे की जे ज्याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन येत नाही त्याच्यावर सेंद्रिय शेती नक्कीच उत्तर आहे. नंतर दुसरं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाजारभाव. म्हणजे आम्ही उत्पादन घेतलं पण बाजारभाव मिळाला नाही, आम्ही खूप कष्ट करून खूप रासायनिक खतांवर खर्च करून उत्पादन घेतलं, उत्पादन पण चांगलं आलं, भरघोस उत्पादन आलं, पण आम्हाला बाजारभाव मिळाला नाही म्हणून आमच्यावरचं कर्ज वाढलं आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मग आता तुम्हाला हेही माहिती असेल की साध्या तांदळाला काय भाव आहे आणि सेंद्रिय तांदळाला काय भाव आहे, किंवा तुम्ही बाजारात किंवा बऱ्याच बातम्यांमध्ये ऐकलं असेल की सेंद्रिय माल हा तुमच्या जो काही रासायनिक खतं वापरून केलेला पारंपरिक शेतीच्या पद्धतीने केलेला माल असतो त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट भाव असतो. दुप्पट तिप्पट जाऊ द्या पण दीडपट तर नक्कीच असतो. म्हणजे सेंद्रिय मालाला बाजारभाव जास्त असतो. म्हणजेच काय, बाजारभाव ह्या जे काही कारण आहे शेतकरी आत्महत्या करण्याचं त्याला सेंद्रिय शेती नक्कीच उत्तर आहे, कारण सेंद्रिय उत्पादनांना बाजारभाव तुमच्या नेहमीच्या उत्पादनांपेक्षा जास्त असतो. आणि तिसरं कारण आत्महत्येचं असतं की नैसर्गिक आपत्ती आली, त्याच्यामुळे आमचे पिकं गेली आणि मग आम्हाला आता आत्महत्येशिवाय पर्याय उरला नाही. मग आता सेंद्रिय शेती ही नैसर्गिक आपत्तीमध्ये पूर्ण तग धरेलच का? तर नैसर्गिक आपत्ती जर खूप मोठ्या प्रमाणात असेल तर सेंद्रिय शेतीमध्ये पण तुमचं पीक वाया जाईल. म्हणजे पूरच येणार असेल तर तुमचं जसं रासायनिक खतं वापरून केलेलं शेत आहे त्याच्यातलं पीक वाहून जाईल, तसं सेंद्रिय शेतीमधलं पण पीक वाहून जाईल. पण सेंद्रिय जे काही पीक असतं ते ह्या सगळ्या प्रकाराला जास्त चांगल्या प्रकारे लढा देऊ शकतं. म्हणजे काय, सेंद्रिय शेतीमध्ये समजा तुमच्या शेतामध्ये पाणी साचलं, रासायनिक शेतीमध्ये तुम्ही रासायनिक खतं टाकून जी शेती करतात त्यात जर त्याच्यातनं जर पाणी वाहिलं तर तुमचे रासायनिक खतं पण वाहून जातात. तसं सेंद्रिय शेतीच्या बाबत होत नाही. तुमचं कंपोस्ट असेल, तुमची जी सुपीकता असेल, तुमच्या शेतामध्ये जे काही जीवाणू असतील ते तिथेच राहतात आणि मग पुन्हा तुम्हाला लगेचच पीक काढण्यासाठी किंवा आहे ते पीक जास्त बळी पडत नाही. किंवा नाही खूप पाऊस झाला आणि लगेचच तुम्ही रासायनिक खतं वापरून केलेली शेती असेल तर ती जर तुम्ही बघाल तर त्या लगेच त्याच्यावर रोगराईचा अटॅक होतो किंवा रोगराईचा प्रादुर्भाव होतो. पण तेच तुम्ही जर सेंद्रिय शेतीमध्ये बघाल तर तिथे रोगराईचा प्रादुर्भाव होणार नाही असं म्हणत नाही, पण त्याचं प्रमाण खूप कमी असेल आणि त्याच्यातनं सावरून ती जे पीक आहे ते पुन्हा स्वतःला उभं करण्याची ताकद सेंद्रिय पिकामध्ये नक्कीच जास्त असेल. तर हे यासाठी पण सेंद्रिय शेती, Organic farming सोल्युशन आहे. मग आता अजून एक कारण दिलं जातं की भरघोस उत्पादन आलं, सगळ्या शेतकऱ्यांनी पीक घेतलं आणि वातावरण पण चांगलं होतं, रासायनिक खतांनी चांगलं काम केलं आणि खूप भरघोस उत्पादन आलं आणि ते आम्हाला रस्त्यावर ओतून द्यावं लागलं, इतकं भरघोस आलं, त्याच्यामुळे आम्ही कर्जबाजारी झालो आणि त्यामुळे आत्महत्या करावी लागली. मग आता हे भरघोस उत्पादन आलं तर काय होईल, तर सेंद्रिय शेती ज्यावेळेस तुम्ही करतात आणि सगळ्यां मिळून ज्यावेळेस भरघोस उत्पादन येतं त्यावेळेस तुम्हालाही माहिती आहे की सेंद्रिय बाजारपेठ जी आहे, सेंद्रिय मालाला खूप मागणी असते. सेंद्रिय माल, मग आता जो माल लोकांना घ्यायचा आहे त्यावेळेस रासायनिक शेतीचा माल घेतील की सेंद्रिय शेतीचा माल घेतील, तर त्यावेळेस पारंपरिक रासायनिक खतं वापरून केलेल्या मालापेक्षा सेंद्रिय मालाला चांगली मागणी असेल. त्यामुळे तुम्हाला बाजारपेठ जो काही माल घेईल तो सेंद्रिय शेतीतनं घेईल आणि फेकून द्यावा फेकून द्यायला तुमचा पारंपरिक रासायनिक पद्धतीने केलेला उत्पादन आहे हे तुम्हाला फेकून द्यावे लागेल. म्हणजेच काय, सेंद्रिय शेती जर तुम्ही केली तर कितीही उत्पादन आलं तर त्याच्यामध्ये तुमचा खरेदीचा, तुमचा माल खरेदीचा जो काही ओघ असेल तो पहिल्यांदा सेंद्रिय मालाला असेल आणि नंतर तुमच्या पारंपरिक पद्धतीने रासायनिक खतं वापरून केलेला जो असेंद्रिय माल आहे त्यासाठी असेल. मग जे काही आत्महत्येची कारणं सांगितली जातात, नापिकी, कमी बाजारभाव, नैसर्गिक आपत्ती आणि अतिउत्पादन, या चारही कारणांसाठी सेंद्रिय शेती हे नक्कीच उत्तर आहे. याबद्दल तुमचे काही विचार असतील तर तुम्ही कॉमेंट्समध्ये मांडू शकतात. आणि सेंद्रिय शेतीबद्दल आत्ता जे काही मी ह्या चर्चेमध्ये बोललो, प्रमाणीकरण, स्टँडर्ड्स आणि बाजारपेठ कशी मिळवायची वगैरे याबद्दल मी ह्याच चॅनलवर दुसरे खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत.
सेंद्रिय मालाला शाश्वत बाजारपेठ कशी मिळवावी, पसनं तर आपल्या शेताचं प्रमाणीकरण कसं करावं, याबद्दल सविस्तर माहिती मी त्या सगळ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघा. आणि तरी तुम्हाला काही प्रश्न पडले असतील सेंद्रिय शेतीबाबत तर तुम्ही मला कधीही विचारू शकता. मी त्याची उत्तरं माझ्या ज्ञानाप्रमाणे देण्याचा प्रयत्न करेल. आणि सेंद्रिय शेती करण्यासाठी, सेंद्रिय क्षेत्रात अनेक व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला हवं असलेलं मार्गदर्शनासाठी मी विनामूल्य कधी पण उपलब्ध असेल. धन्यवाद.